एकोणसाठ मिनिटांनी ग्रहण सुरू होईल. आज सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार रात्री अकरा वाजता सुरू होणार आहे, म्हणजेच उद्या पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये. या वर्षीच्या चार ग्रहणांपैकी सात सप्टेंबर रोजी झालेलं चंद्रग्रहण हे एकमेव होतं जे भारतामध्ये दिसलं. चंद्रग्रहणातही राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता आणि आता सूर्यग्रहणात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सूर्यग्रहणात पावसाचा अंदाज ही खगोलीय घटना आहे की पंचांगाशी संबंधित याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर सूर्यग्रहणाआधीचा पाऊस कसा वेगळा आणि आताचा पाऊस नेमका कसा वेगळा आहे याबाबतची आपल्याला सविस्तर माहिती आता जाणून घ्यायची आहे. तर तज्ञांसोबत बातचीत करण्यापूर्वी आपण प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडे जाऊयात. मोहसिन, मराठवाड्यामध्ये गेल्या पाच दिवसांपासून अतिवृष्टी होती आणि आता सूर्यग्रहणात सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज हा वर्तवला जातोय. सध्याची मराठवाड्यातली नेमकी काय स्थिती आहे सविस्तर सांगाल.
नक्कीच आपण जर बघितलं तर असा अंदाज वर्तवण्यात आला होता की सतरा सप्टेंबर नंतर पाऊस कमी होईल, मात्र हा पाऊस काही कमी झालेला नाही. आणखी पाऊस जो आहे तर गेल्या पाच दिवसात मराठवाड्यात अत्यंत अतिवृष्टीसारखा पाऊस होतोय, ढगफुटी सदृश्य पाऊस होतोय आणि यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. आपण जर परिस्थिती बघितलं तर आजही ओल्या दुष्काळासारखी मराठवाड्यात परिस्थिती आहे. अधिकाऱ्यांना अजूनही शेतात पंचनामे करण्यासाठी जायला रस्ता नाहीये आणि आणखी म्हणजे काल देखील पाऊस पडला, आज देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील दोन तीन दिवस आणखी मराठवाड्यात पाऊस राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आधीच शेताचं शेतातील पिकांचं मातीमोल झालेलं आहे, शेतांचं पिकांचं नुकसान झालंय, मात्र असं असताना देखील अजूनही पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. हा तोच मराठवाडा आहे जिथे कधी काही दुष्काळ पाहायला मिळायचा, मात्र आता या मराठवाड्यात पावसाने एवढा थैमान घातला आहे की ओला दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली. बांधा बांधा बांधात पाणी तुंबलेलं आहे, ऊसाच्या शेतात पाणी तुंबलेलं आहे, सरकीमध्ये पाणी तुंबलेलं आहे आणि या सगळ्या परिस्थितीत आता शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. मराठवाड्यातील सगळेच आपण नांदेड बघितलं, बीड बघितलं, छत्रपती संभाजीनगर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. नांदेडमध्ये तर परिस्थिती भयंकर आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक पुलं वाहून गेले आहे, रस्ते वाहून गेले. अशा परिस्थितीत मराठवाडा जे आहे तर जलमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी ओल्या दुष्काळासारखी सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. आता सूर्य हे ग्रहण ग्रहण देखील आहे आणि अशात आता पाऊस हा काही थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला या सगळ्या ग्रहणाचं देखील जोड दिली जाते, त्या पद्धतीने देखील बोललं जातं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बोलल्या जात असल्या तरी मात्र मराठवाड्यात पाऊस काही मात्र थांबायचं नाव घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी मोहसिन, तू सोबत राहा. या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकचं मार्गदर्शन जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी हवामान तज्ज्ञ कैलास डकोरे सर हे जोडले गेलेले आहेत आणि पंचांगकर्ते सिद्धेश मारटकर सर हे सुद्धा जोडले गेले आहेत. दोघांचं एनडीटीव्ही मराठीवर खूप खूप स्वागत. कैलासजी, पहिला प्रश्न आपल्यासाठी मी विचारतीये, चंद्रग्रहणाच्या वेळी खूप पाऊस झालेला होता, आता सूर्यग्रहण आहे, तर पुढील काही दिवसांसाठी नेमके सध्या काय पावसाचे अंदाज वर्तवले जात आहेत?
नमस्कार. जसं की भारतीय हवामान विभागाने एकोणीस ते पंचवीस सप्टेंबरच्या दौरान ह्या दरम्यान आपल्या मराठवाड्यात विशेष करून पाऊस हा असा प्रकारे भाकीत दिलेलं होतं, म्हणजे बंद अंदाज वर्तवण्यात आला होता की तो पाऊस जिल्ह्यावाईज जर बघितला आपण की काही काही जिल्ह्यामध्ये ते सामान्य ते हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही जिल्ह्यामध्ये अगदी काही काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस, म्हणजे हे ॲक्टिव्हिटी ऑलरेडी सांगितलेली होती मागच्या शुक्रवारी एकोणीस तारखेलाच, आणि त्याप्रमाणे पाऊस होतोय. आणि हे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होते, कुठं आयसोलेटेड ॲक्टिव्हिटी आहेत, कारण थंडरस्टॉर्म म्हटलं की त्याचं लोकेशन एक एका ठिकाणी नसतं जिल्ह्यामध्ये, कुठंतरी हे ॲक्टिव्हिटी होतात. आणि मगाशी जसं प्रस्तावनेमध्ये सांगितलं तसं पाऊस हा जवळपास पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त बऱ्याच महसूल मंडळामध्ये रिपोर्टेड झालेला आहे. आणि याच्याही पुढे सव्वीस ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान देखील पाऊस हा राहणारच आहे. फक्त एवढंच आहे की ॲक्टिव्हिटी जी किती तीव्रता आहे हे अजून सांगता येणार नाही, पण पाऊस राहणार नक्की. याचे प्रामुख्याने कारण बघितलं तर आपले जे बंगालचं उपसागर बे ऑफ बंगाल आहे याच्यामध्ये जे सातत्याने होणारे कमी दाबाचे पट्टे हे कारणीभूत आहेत.
हम्म
आणि आपण मागच्या दहा वर्षाचा विचार केला दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस मध्ये, तर दोन वर्ष वगळले दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरा, तर मॅक्झिमम जे आठ वर्ष आहेत हे सप्टेंबरमधला पाऊस सरासरीपेक्षा जास्त आहेत. आता आम्ही परभणीचा बघत होतो डेटा, त्याच्यामध्ये म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. तर यावर्षी असं दिसतंय की पंधरा ऑगस्ट पासून कंटिन्युअस, आज वीस एकवीस तारीख जर बघितलं आपण तर पाऊस हा कंटिन्युअस चालूच आहे, एक एक महिना होऊन गेला आहे. आणि ह्याचं प्रामुख्याने कारण आहे याच्याशी की जे बंगालच्या खाडीमध्ये सातत आपण म्हणतो बघतोय की अनुभवतोय की जे कमी दाबाची पट्टे निर्माण झालेले आहेत तेच कारणीभूत आहे ह्या पावसासाठी.
अगदी. यानंतर मी सिद्धेश्वरजी यांच्याकडे जाणार आहे. सिद्धेश्वरजी, नक्षत्रांनुसार पाऊस होत असतो, तर सध्याच्या स्थितीमध्ये म्हणजे सूर्यग्रहणाच्या अनुषंगाने सुद्धा विचारतीये, सध्या पंचांग काय अंदाज वर्तवतंय, पंचांग काय सांगतंय?
हे बघा, मी चुकून आपला माझा पंचांग करते म्हणून तुम्ही आपण उल्लेख केला, तर मी एक ज्योतिष अभ्यासक म्हणून आपल्या समोर बोलतोय.
जी.
आणि दाते पंचांग म्हणून जे आपल्याकडे निघतं सोलापूरवरनं, त्याच्यामध्ये नक्षत्रानुसार पावसाची स्थिती आपण त्याच्यामध्ये भाकीत वर्तवत असतो.
हम्म. हम्म.
हा, तर त्याच्यामध्ये आता आपण भारतामध्ये एक मृग ते स्वाती अशी जी अकरा नक्षत्र आहे, ह्या नक्षत्रामध्ये सूर्य जेव्हा प्रवेश करतो त्यानुसार त्या प्रवेशाच्या वेळेला असणारी ग्रहस्थिती आणि त्या वाहन, नंतर मंडल, वायुमंडल किंवा जलमंडल, नाडी याच्यानुसार आपण अंदाज बांधत असतो.
हम्म.
आपण याच्यामध्ये ही अकरा नक्षत्र जी आहेत ही साधारण आठ जूनला मृग नक्षत्र चालू होतं आणि साधारण सात नोव्हेंबरला स्वाती नक्षत्र संपतं. म्हणजे आपल्याकडे पावसाचा जो कालावधी आहे हा आठ जून ते सात नोव्हेंबर अशी आपल्याकडे एक पावसाचा पर्जन्यमानाचा कालावधी आपण निश्चित केलेला असतो. आता याच्यात कमी जास्ती जे पावसाचं प्रमाण असतं त्याच्यामध्ये त्यावेळेला सूर्याचं नक्षत्र प्रवेश कुंडली मांडून त्या नक्षत्रावरती किती पाऊस होऊ शकतो. आता आपण अकरा नक्षत्राचा विचार केला तर तेरा तेरा दिवसांचं एक नक्षत्र आहे सूर्याचं. त्या तेरा दिवसाला त्या ठिकाणी काही ग्रहमान आहे त्यानुसार आपण त्या ठिकाणी बघत असतो.
हम्म.
आता दुसरा जो मुद्दा आहे याच्यामध्ये नक्षत्र प्रवेश कुंडली हा एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट, काही ग्रहयोग सुद्धा आपल्या दृष्टीने महत्वाचे असतात की उदाहरणार्थ आता सध्या रवी शनीचा प्रतियोग चालू आहे, तो एक महत्वाचा ऍस्पेक्ट आहे की मोठ्या पाऊस होण्याच्या दृष्टीने कारणीभूत ठरतो. किंवा दुसऱ्या बाजूला आता तुम्ही आपण जे ग्रहणाचा जो विचार केलेला आहे तर ग्रहण हा निसर्गावरती परिणाम करणारा भाग असू शकतो. जसं आपण सूर्य चंद्राचा जो ऍस्पेक्ट आहे की पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी यानुसार यानुसार आपल्या समुद्रामध्ये जशी भरती आवटी दिसते, तसंच ग्रहणाचा परिणाम हा पौर्णिमा आणि अमावस्येच्यानुसार तो त्या निसर्गाच्या काही नैसर्गिक आपत्तीसाठी पोषक असू शकतो.
हम्म.
त्यामुळं मागचं जे चंद्रग्रहण झालं सात तारखेचं सात सप्टेंबरला, हे कुंभ राशीमधलं ग्रहण हे आपण मागे उल्लेख केल्याप्रमाणे जलतत्वाच्या राशींना प्रतिकूल असल्यामुळं ह्या चंद्रग्रहणाच्या पुढे मोठी पर्जन्यवृष्टी होणं किंवा आधी आणि नंतरच्या काळामध्ये मोठं जलप्रलय होणं अशा गोष्टीची शक्यता ही होती. आपण त्याचा उल्लेख आमच्या ज्योतिषज्ञान म्हणून दिवाळी अंकातून पण केलेला आहे आणि आपल्याला पंचांगातून सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आपल्याला दिसेल. तर अनेक परिणामांचा विचार करून याचा विचार करायला लागतो. दुसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते की हल्लीचा पर्जन्यमान हे थोडंसं काळानुसार बदललेलं आहे.
हम्म.
मी पूर्वीचा पावसाचा एक स्वरूप होतं आणि आत्ताचा खूप फरक आहे. म्हणजे आता आपण आठ जूनला जी पावसाची सुरुवात आपण मानत होतो तर आता मेच्या अखेरीलाच मान्सून प्रकार आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. दुसरी गोष्ट त्या ठिकाणी पाऊस जे आता त्या ठिकाणी एक सलग पडायचा त्याच्याऐवजी ढगफुटीसारखे पाऊस आता पडत आहेत.
हम्म.
हा एक निसर्गाचा जो परिणाम झालाय की ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा जे त्या ठिकाणी समुद्राचं त्या ठिकाणी पाणी वाढणं असेल, मी हिमालय वितळतोय किंवा त्या ठिकाणी बर्फ वितळतोय, त्याच्यामुळे जे काही निसर्गात परिणाम होतोय त्याचा परिणाम की ढग निर्मिती आणि त्याच्यातून होणारी ढगफुटी हे प्रमाण आता इथून पुढच्या काळामध्ये वाढलेलं आपल्याला दिसेल.
हाच मुद्दा आहे, पर्जन्यमान हे बदललेलं आहे कैलासजी, आणि त्याच अनुषंगाने मला प्रश्न विचारायचा आहे. ढगफुटीच्या घटना प्रचंड वाढलेल्या आहेत, म्हणजे गेल्या चार महिन्यांचा जरी आढावा घेतला तर राज्यात आणि देशामध्ये आपल्याला ती स्थिती पाहायला मिळते. यामागची प्रमुख कारणं काय आहेत?
आत्ताच जसं आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की बाष्पीभवनाचा वेग वाढलेला आहे, बाष्प मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि जसं ग्लोबल वॉर्मिंगमुळे आपल्याला हे अनुभवायला मिळतंय की सध्या कमी कालावधीमध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडतोय, ढगफुटी म्हणजे क्लाउड बस्टिंग सारखी परिस्थिती ही निर्माण होत आहे.
हम्म.
आणि भारतातल्या विविध भागामध्ये विशेष करून आपल्या इथं महाराष्ट्रातल्या मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा अन्य मध्य महाराष्ट्र असेल, ही अशी परिस्थिती आपण मागच्या एक महिन्यापासून अनुभवतोय. तर ह्याला मुख्य कारण हेच आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये जे क्लाउड्स ब्रस्ट होत आहेत ते कमी कालावधीमध्ये, हे जे भाकीत ऑलरेडी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये जो भाग आपला कमी पावसाचा असेल त्या ठिकाणी जास्त पाणी कमी कालावधीत होण्याची शक्यता आहे. आणि तशा प्रकारचे आपण इव्हेंट्स ह्या वर्षी अनुभवतोय की बऱ्याच ठिकाणी जसे की जे तालुका म्हणा, जे महसूल मंडळ आहे जिथे कमी पाऊस पडतो तिथं अगदी शंभर दोनशे मिलीमीटर, दोनशे सत्तर मिलीमीटर अशा प्रकारचे पाऊस हे कमी कालावधीमध्ये झालेले आहेत.
हम्म.
आणि ह्या घटना आता यावर्षी मागच्या दहा वर्षात बघितलं तर ह्या वर्षी ह्या प्रामुख्याने घटना सगळ्यात जास्त आहेत ह्या महिन्याभरामध्ये.
हम्म.
तर ह्या एक वर्षाच्याच घटना आहेत, म्हणजे ह्या काय फ्रिक्वेंटली परत परत घडत असे घडत नाही, कारण ह्याला दुसरे बी सिनॉप्टिक सिच्युएशन्स बी कारणीभूत असतात. जसं मगाशी सांगितलं की आपल्याला कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, त्याचबरोबर दुसऱ्या अजून ज्या घटना आहेत सिनॉप्टिक घटना आहेत त्या बी कारणीभूत होत्या की तुम्हाला मोठ्या प्रमाणावर बाष्प आलेलं होतं आणि ते बाष्प हे कारण एका जागी ते कुठेतरी कोलॅप्स होणार आहे, प्रचंड तुमची बाष्प निर्मिती झाली, त्यानंतर ते ढगफुटी म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पाऊस हा पडणारच आहे, मोठा पाऊस जो आपण त्याला व्हेरी हेवी रेनफॉल म्हणतो, अगदी मुसळधार ते अतिमुसळधार. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा डेफिनेटली ह्या गोष्टी होतात की नाही याला बघावं लागणार आहे, कारण हा पहिलाच वर्ष आहे की अशा मोठ्या प्रमाणात आपल्याला ऍक्टिव्हिटी आपल्या इथं अनुभवायला लागल्या आहेत.
हो, वातावरणातील बदल सुद्धा हे एक महत्वाचं कारण आहेच. मारटकरजी, आता हे वर्ष संपायला अवघे तीन महिने शिल्लक आहेत. आताचं जे नक्षत्र आहे त्यानुसार हा पाऊस किती काळ पुढपर्यंत राहील, किती दिवस राहील, याचे काय अंदाज आहेत?
हे बघा, आता सध्या रवी शनीचा एक अंशात्मक प्रतियोग चालू आहे. तर साधारण एक पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर अशी याची तीव्रता माझ्या मते असायला पाहिजे, तोपर्यंत मोठे पाऊस असतील.
हम्म. हा.
आता कसं होतं, आपल्याकडं नैऋत्य मोसमी वारे हे जसे पश्चिम दक्षिणेकडनं उत्तरेकडे वाहतात आणि परत परतीचा पाऊस हा उत्तरेकडनं पुन्हा असा प्रवास असतो. तर आता जो आपण आता जो बघितलं की बा काही काळ आधी या गोष्टी होत असल्यामुळं आता परतीच्या पावसासारखा हा प्रकार आहे. म्हणजे पूर्वी हस्त नक्षत्रात जो पाऊस पडायचा की एकदम मोठा ठेंब असायचे त्याचे आणि तो मोठा पाऊस एकाच वेळेला मोठा पडून तो जायचा, तशी आता परिस्थिती आहे.
हम्म.
मी माझ्या मते त्या ठिकाणी एक पंधरा ऑक्टोबर पर्यंत याची तीव्रता आहे, परंतु सत्तावीस सप्टेंबर नंतर जो एकदमच प्रलय होतो किंवा खूप नुकसान होतंय हे सत्तावीस सप्टेंबर नंतर आपल्याला कमी दिसेल.
हम्म.
तिथून पुढचा पावसाचा त्या ठिकाणी व्याप्ती कमी असेल, कदाचित मोठे थेंब पडतील, परंतु एकदम जो आता अगदी गाव गावात पाणी साठतंय, सगळं जनजीवन विस्कळीत होत आहे, तो पाऊस आता सत्तावीस सप्टेंबर नंतर मला वाटतं कमी होत जाईल आणि त्याचा परिणाम आपल्याला आता उत्तर दक्षिण भारतात दिसेल. म्हणजे जसं कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, तामिळनाडू आहे, केरळ, असं तो पाऊस त्या ठिकाणी पुढे जाईल.
हम्म. निश्चित. कैलासजी, आता सूर्यग्रहणाच्या आधीचा आणि नंतरच्या दिवसांचा जो अंदाज आहे या एकंदरीत स्थितीकडे आपण कसं पाहताय? जे अंदाज वर्तवले गेलेले आहेत नेमकी कशी स्थिती राहील, सविस्तर.
जे आपण तुम्ही म्हटलं की चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे दोन्ही जवळपास सप्टेंबर महिन्यामध्ये आले होते, पहिला आठवडा आणि हे जवळपास शेवटचा आठवडा.
हम्म.
तर हा सप्टेंबर महिना आपल्या इथे हा एकतर कारण याच्या मागे प्रमुख शास्त्रीय कारण हेच आहे की बंगालच्या खाडीमध्ये जे आपले कमी दाबाचे पट्टे निर्माण झाले होते त्यामुळे पाऊस झाला होता.
हम्म.
निव्वळ म्हणजे याच्या मागे असं आहे की की त्या दोन घटनांमुळे पाऊस पडतो अशातला भाग नाहीये.
हम्म.
ह्या ज्या फ्रिक्वेन्सीज वाढलेल्या आहेत लो प्रेशरच्या, तर त्याच्यामुळे हा पाऊस झालेला आहे.
हम्म.
आणि राहिला भाग आपला जो विड्रॉलचा मान्सून होतो, मराठवाड्यामध्ये सहसा दहा ऑक्टोबरच्या आसपास विड्रॉल व्हायला सुरू होते.
हम्म.
आणि आज बघितलं असेल आजच्या घडीला तर राजस्थान आणि दक्षिण गुजरात या उत्तर गुजरातमधून जवळपास विड्रॉलचं प्रोसेस सुरू आहे. परंतु हा इकडे आपल्याकडे पाऊस आहे तो मान्सूनचाच पाऊस आहे. अजून आपल्याकडं अशी परिस्थिती निर्माण होत नाही की विड्रॉल लवकर येईल किंवा तो लांबल अशी परिस्थिती नाही. तर जवळपास दहा ऑक्टोबरच्या आसपास काय विड्रॉल व्हायला काही हरकत नाही. परंतु ऍक्टिव्हिटी बघता तुम्ही जसं म्हणताय की चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ह्या दोन याच्यामुळे आपल्या पावसामध्ये काय बदल झालाय का, तर निश्चित सांगतो की याच्यामुळे काही बदल झालेला आहे.
हम्म.
त्या दोन घटना त्या रेग्युलर घडणाऱ्या घटना आहेत आणि पावसाची जी ऍक्टिव्हिटी आहे ही फक्त केवळ आणि केवळ आपले जे ज्या ऍक्टिव्हिटी होतात, लो प्रेशर सिस्टीम्स होतात, त्या ज्या डेव्हलप झाल्या त्याच्यामुळे झाल्या. त्याचा म्हणजे आपण काय आपण कोरिलेशन असं काही करू शकत नाही.
हम्म. कैलासजी, मगाशी बोलताना सुद्धा आपण उल्लेख केला की यंदाची स्थितीच वेगळी होती, म्हणजे मे महिन्यामध्ये खूप पाऊस झाला, त्यानंतर जून जुलै या महिन्यामध्ये थोडासा तो त्याचं प्रमाण कमी राहिलं, या मागची कारणं आणि त्याला जोडून पुढे विचारतीये, अगदी आता तोंडावर सण सुद्धा आहे, दिवाळी आहे, सामाजिक आणि राजकीय घटना पाहता निवडणुकांचं सुद्धा वातावरण आहे, तर पाऊस नेमका हा कधीपर्यंत राहणार आहे, काय तारीख आहे आणि किती राहील?
अगदी बरोबर म्हटलं तुम्ही. तुम्ही जसं मे महिन्यामध्ये आपण पाहिलं की पंधरा मे नंतर आपल्या इथं पाऊस सुरू झाला, मोठा पाऊस.
हम्म
अगदी जसा की जूनमध्ये किंवा जुलैमध्ये पाऊस होतो त्याप्रमाणे पाऊस सुरू झाला. त्याचं प्रमुख असं कारण होतं की मान्सून देखील आपल्या इथं जो केरळमध्ये दाखल झाला एक साधारणतः पाच सहा दिवस अगोदर झाला, आठवडाभराचा. आणि त्या ह्याच्यामध्ये फोर्स आपला जो आला मान्सूननी फोर्सफुली, ज्याला म्हणतो आपण की अर्ली मान्सून एंटर झाला तसा तळकोकणात दाखल झाला आणि बाकीच्या भागामध्ये पण दाखल झाला. परंतु तो जे सिस्टीम्स तयार झाला मे महिन्यामध्ये त्या इतक्या इंटेन्स होत्या की जे जूनमध्ये सिस्टीम्स तयार होत्या त्या सिस्टीम सगळ्यात पूरक सिस्टीम्स आपल्या मे मध्ये झाल्या. आणि त्याचाच भाग म्हणून आपल्याला जूनमध्ये आपल्याला पाऊसमान कमी दिसलेलं आहे की जेवढ्या आपल्याला सिस्टीम्स अनुकूल असतात जून महिन्यामध्ये त्या फोर्सफुली अगोदर आल्या. आणि हा जो गॅप पडला जूनमध्ये त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पेरणी उशिरा झाली. इव्हन जुलैमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघितलं की एक साधारणतः दहा अकरा तारखेच्या आसपास बऱ्याच ठिकाणी ह्या पिरियडमध्ये पाऊस सुरू झाला. म्हणजे तो महिनाभराचा कालावधी थोडा आपला प्रोलॉंग झाला. जो मे महिन्याचा पिरियड होतो तो आपल्याला जूनचा पिरियड मे मध्ये आला आणि जून मेचा पिरियड जूनमध्ये गेला ड्रायचा. आणि दुसरी गोष्ट की हा पाऊस किती दिवस राहणार आहे अजून, तर आपल्या इथे जवळपास महाराष्ट्राचा विचार केला या अन्य भागाचा साधारणतः दहा ऑक्टोबर पाच ते दहा ऑक्टोबर पासून विड्रॉल सुरू व्हायला सुरू होतं महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी. तर होपफुली की ह्या वर्षी पण ह्याच पिरियडमध्ये विड्रॉल व्हायला काही हरकत नाही, सामान्य जी तारीख आहे आपली तशी.
हम्म
कारण विड्रॉलमध्ये आपण राजस्थानकडून बघितलं तर एक साधारणतः चार पाच दिवस अगोदर विड्रॉल झाला फोर्सफुली या वर्षी सुद्धा.
हम्म हम्म
म्हणजे हे तारखा थोडा बहुत मागे पुढे एक दोन दिवस प्लस मायनस होऊ शकतील. आणि त्याच्या पुढे जसं आपल्याला या सीझनमध्ये म्हणा सणासुदीच्या वेळेस पाऊस कसा राहणार आहे, निश्चित आपल्याला पोस्ट मान्सून देखील काही काही भागामध्ये थोडाफार हलका स्वरूपाचा पाऊस असतो, फार मोठा नसतो आपल्याकडं. आपण जर का बघितलं याचं पावसाचं सरासरी बघितली प्रत्येक जिल्ह्याने किंवा रिजननुसार तर फार मोठ्या प्रमाणात पाऊस आपल्या इकडे होत नाही महाराष्ट्रामध्ये, तर तो पण सामान्य प्रकारचा पाऊस राहणार आहे.
हम्म
आणि त्याच्या पुढचा पिरियड आपण हे बघितलं की जसं भारतीय हवामान विभागाने एक भाकीत दिलं होतं की यावर्षी विंटर सिव्हिअर राहणार आहेत, तर हिवाळा तर हिवाळ्यामध्ये पण कडाक्याची थंडी राहण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आले. तर होपफुली एवढे काही इव्हेंट्स होणार नाहीत पोस्ट मान्सूनमध्ये आपल्याकडं, असं समजूया आपण यावर्षी.
म्हणजे थंडीचा जो कालावधी आहे तो वेळेत सुरू होईल असं म्हणता येईल?
हा तसंच म्हणता येईल, कारण त्यांनी जस्ट काही दिवसापूर्वीच असं एक आपल्याला माहिती आहे की भारतीय हवामान विभागामार्फत एक पत्रक निघालं होतं की यावर्षीचा विंटर हा सिव्हिअर राहणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण पाहूया या गोष्टीला की बाबा पावसाळा त्या पिरियडमध्ये राहणार नाही, जर पाऊस राहील तर थंडी राहणार नाही एवढी सिव्हिअर ना.
हम्म हो, पावसाचा म्हणजे ही सर्व गण
तर त्यामुळे जे पोस्ट मान्सून पिरियड आहे जो विंटरचा, विंटर आपला
हम्म बोला बोला.
हा जो विंटरचा पिरियड आहे तो आपला जो आहे तो बरोबर म्हणजे थंडीचा पिरियड आहे तो टाइमली सुरू होईल आणि एवढे काही इव्हेंट होणार नाहीत शक्यतो.
हम्म.
आपल्याला हिवाळा जसं सुरू होईल त्याच्यानंतर त्याच्यापूर्वी जो आपण पो म्हणजे मान्सून नंतरचा म्हणतो तो पिरियड, तो फार मोठा पाऊस घेऊन येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपला पाऊस फार सरासरी फार कमी आहे. जर विचार केला तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तर फार मोठे इव्हेंट्स होणार नाही त्या पिरियडमध्ये.
हम्म. हम्म. शेतकऱ्यांची थेट गणितही पावसाशी निगडीत असतात, जोडले गेलेले असतात. मारटकरजी, आपल्यासाठी हा प्रश्न आहे, नक्षत्र पाहता शेतकऱ्यांसाठी नेमकं काय भाकीत आहे, काय आपण अंदाज वर्तवाल?
आता मी तुम्हाला आता जे सांगितलं की सत्तावीस सप्टेंबर पर्यंत आपल्याला मोठ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, परंतु आपल्याकडं जे आपण तारखेनुसार जर बघितलं हस्त नक्षत्र हे साधारण सत्तावीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर असं हस्त नक्षत्र असतं.
हम्म. हम्म.
मग आपण दहा ऑक्टोबर पर्यंत मोठे पाऊस होतील अशा हिशोबाने आपल्याला पुढे जायला पाहिजे. किमान सात ऑक्टोबर पर्यंत मोठ्या पावसाची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर एकूण पाऊस आपण म्हणलं तसं सात नोव्हेंबर पर्यंत पाऊस राहतो भारतामध्ये, तर तोपर्यंत पाऊस राहणारच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो रब्बी पिकांसाठी तो अतिशय आवश्यक असतो.
हम्म.
परंतु त्याच्यामध्ये आता जी आपण जी काळजी जी आहे, काळजीची जी परिस्थिती आताची ही आता हे आज सूर्यग्रहण झाले, आता इथून पुढे त्या ठिकाणी बऱ्यापैकी त्याचा त्रास कमी होईल आणि सत्तावीस सप्टेंबर नंतर विनाशकारी पाऊस थांबेल.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जे आवश्यक पाऊस आहे, जो मोठा पाऊस आहे, हा पुन्हा आपल्याला हस्त नक्षत्राचा जो आहे हा सत्तावीस सप्टेंबर ते साधारण त्या ठिकाणी दहा ऑक्टोबर याच्यामध्ये मोठे पाऊस होणार आहेत, ते आवश्यक असणारे आहेत. तिथे त्या ठिकाणी पाऊस राहील, परंतु तो नाशकारक राहणार नाही, हानिकारक राहणार नाही, हे नक्की.
हम्म. कैलासजी, हवामान शास्त्रज्ञ म्हणून आपण शेतकऱ्यांना नेमकं पुढचा अंदाज पाहता काय आवाहन करा?
निश्चित आपलं आता जे सोयाबीन सारखं पीक आहे काढणीच्या अवस्थेत आहे, कारण यावर्षी पेरणी उशिरा झालेली आहे.
हम्म.
तर शेतकरी याच्यातच आहे की बाबा येणाऱ्या कालावधीत असंच जर राहिलं तर आपल्याला पीक काढता येईल की नाही टाईमवर. तर आपल्याला हवामान अंदाज बघितले निश्चित असं मी आश्वस्त करू इच्छितो की पाऊस तर दोन ऑक्टोबर पर्यंत दाखवतोय आणि असे फार मोठे इव्हेंट्स आता तर सध्याच्या परिस्थितीत दाखवत नाही पुढच्या आठवड्यामध्ये, परंतु पाऊस थोडा राहतो.
हम्म.
आपल्या जे नियोजन करायचे शेतकरी बांधवांना की कारण हा पाऊ पाऊस सर्वत्र नाहीये पाहिले तरी आत्ताचे जे या दोन तीन दिवसामधले जे रिपोर्ट बघितले आपण तर हा कुठं कुठं पडतोय पाऊस तुरळक ठिकाणी, बाकीचा भाग हा कोरडा राहतोय.
हम्म.
म्हणजे आपलं नियोजन हे आपल्या हवामान अंदाजानुसार आपापल्या भागामध्ये हे करणं कम प्राप्त आहे, कारण आपल्याकडे टाइम थोडा कमी असणार आहे. तर त्या कमी कालावधीमध्ये आपल्याला कसे कामं उरकून घेता येईल, कुठे कुठे चोवीस तासाचं अंतर असेल, कुठे अठ्ठेचाळीस तासाचं असेल, तर त्या भागनिहाय आपल्याला आपले कामं आटपून घ्यायचे आणि याला मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला जे अलर्ट्स मिळतात आपल्या हवामान विभागाकडून त्याला आपण फॉलो करणं आवश्यक आहे.
अगदी कैलासजी आणि मारटकरजी, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर माहिती सांगितली आणि विश्लेषण केलं, त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार.
तर या चर्चेसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा NDTV Marathi.